सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे शुभांगी पाटील. माझ्या ब्लॉगवरती तुमचं मनापासून स्वागत, खूप खूप स्वागत आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे आलू वांग्याच्या भाजीची रेसिपी. तर सर्वांनी आलू वांग्याच्या भाजीची रेसिपी बघा आणि ज्यांना आवडली त्यांनी नक्कीच जेवण करायला या. चला तर मग आपली रेसिपी चालू होणार आहे. हे पहा, मी वांगे कापून घेतलेले आहेत. आलू वांगे आहेत यामध्ये. तर अशा प्रकारचे मी आलू वांगे कापले. तर आता बनवणार आहे मी आलू वांग्याची भाजी. तर बघा सर्वांनी आलू वांग्याची भाजी कशी बनवते. तर झणझणीत चांगली तिखट आलूची भाजी बनवते. हे बघा, असे कट केले आणि पाण्यामध्ये टाकून ठेवलेत. आता आलू वांगे, आता बनवते वांग्याची भाजी. तर हे पातेलं ठेवलेलं आहे. तर यामध्ये तेल टाकते. हे बघा, तेल टाकलं आहे पातेल्यामध्ये. तर हे तापू देते पहिले तेल. तापल्यानंतर लसण कुटलेलं आहे. तेल तापलं आहे मस्तपैकी. तर हे बघा, लसण टाकलेलं आहे. चांगलं लसण तेल झालेलं आहे चांगलं. तर बघा, लसण टाकलेलं आहे. तर लसण होऊ द्यायचं चांगला. लसण झालेला आहे. आणि त्यामध्ये हळद टाकते, तिखट, सॉरी, तिखट बघा, 1, 2 आणि 3 चमचे तिखट. ते पण असे मोठे चमचे आहेत बघा, मोठे चमचे आहेत. आणि हे 3 चमचे टाकले मी. हे बघा, 3 चमचे तिखट टाकलं आहे. तर बघा, हे कसं लाल भडक झालं आहे, दिसतं कसं लाल झालेलं आहे. हळद पण टाकली, हळद टाकली, तिखट मीठ टाकला. आता मस्त फोडणी होऊ द्यायची आहे. आणि बस साधी सिंपल आलू वांग्याची भाजी आहे. तर एकदा फक्त तुम्ही खाऊन बघा कशी येते. तर एकदम साधी सिंपल आलू वांग्याची भाजी. हे बघा, कशी तर्री आलेली आहे, तेल आहे आणि हे फोडणी आहे. आता यामध्ये टाकून द्यायचे आहेत आलू वांगे. तर हे बघा, आलू वांगे घेतलेले आहेत, पाणी टाकलेलं आहे यामध्ये.
अशी आलू वांगी यामध्ये टाकून द्यायची. एकदम साधी सिंपल भाजी करते, पण तुम्ही खाऊन बघा फक्त चव कशी येते तर या भाजीची. काहीच नाही, नुसतं तिखट आणि हळद मीठ टाकलं, मीठ राहिलं टाकायचं आणि बाकी काय नाही, मसाला वगैरे काय नाही. आमच्या घरी ना जास्त मसाल्याच्या भाजी आम्ही खात नाही, साधा मसाला टाकतो आम्ही, वरून ना साधा मसाला टाकतो. तर हे असे हे करून घ्यायचे. हे बघा मीठ टाकलेलं आहे, शेवटून मीठ टाकते मी, शेवटी मीठ टाकते. आता हे असं फिरून घ्यायचं. फिरून घेतल्यानंतर मस्त थोडा वेळ राहू द्यायचं, नंतर मग यामध्ये पाणी सोडायचं. मस्त असं फिरून घ्यायचं. हे पाव माय कसं फिरून घेतलं मस्त मस्त. आणि पा कशी झाले झणझणीत लाल लाल मिरच्याची भाजी. आता मी सोडणार आहे यामध्ये पाणी आणि टाकणार आहे महाराजा मसाला थोडासा, की यामध्ये महाराजा मसाला आहे तर थोडा टाकणार आहे यामध्ये. तर पहिले ना हे 5 मिनटं अशीच होऊ द्यायची, तशीच पाणी न टाकता अशी मस्त होते बघा, दिसते झणझणीत आहे मस्त. तिखट बघा, तिखट पण आहे भाजी. अशी तिखट भाजी कोणी खाते का सांगा फक्त, एवढी तिखट. 3 चमचे तिखट टाकलेलं आहे मी यामध्ये, ते पण मोठे 3 चमचे. आता ही अशी मस्त तेलामध्ये झाली ना तर यामध्ये असं पाणी सोडावं लागतंय. तर आता पाणी टाकते त्यामध्ये. तर बघा बघा माझ्या म्हणजे सीझन असं पाणी टाकते, कारण का शिजायला पण पाहिजे ना. तर हे बघा माझ्या हिशोबाने मी पाणी टाकलेलं आहे यामध्ये, तसंच पाणी टाकते. आम्ही काही मसाल्याची भाजी करत नाही, काय नाही. हे बघा आता हे मस्त मस्त भाजी म्हणजे बारीक गॅसवर ठेवली थोडा वेळ की मस्त होते, एकदम भारी भाजी होते मस्त. तर मसाला टाकते थोडा, हे बघा वरून मसाला टाकला, महाराजा मसाला आहे. आणि ही भाजी आता थोडा वेळ होऊ द्यायची, चांगली मस्त शिजू द्यायची. बघा कशी भाजी होते, तर तुम्ही पण बघा कशी होते, तर खाऊन बघा किती छान लागते भाजी, आलू वांग्याची भाजी. तर तुम्ही पण या खायला भाजी. तर बघा मस्त शिजत आहे आता ती भाजी. भाजी टाकली शिजायला, तोपर्यंत आता पीठ गाळून घेते, नंतर पीठ मळून घेते आणि पोळ्या पण करायच्या आहेत. तर पोळ्या करते. पीठ पहिले गाळून घ्यायचं.
पीठ गाळून घेते. माझं पीठ गाळून एवढं पीठ लागते आम्हाला आणि एवढं पीठ आता भिजवते. हे मीठ टाकलेलं आहे मी, यामध्ये मीठ घेतलं टाकून. तर आता हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. तर हे पीठ भिजवते आणि याच्या पोळ्या टाकायच्या आहेत. हे बघा, मीठ मिसळून घेतलं, असं पीठ भिजवते आता. हे बघा, असं पीठ मळून घेते मस्तवाली. मस्त असं घट्ट नाही जास्त ना पातळ नाही, मस्त पीठ मळायचं तर मस्त छान नरम नरम पोळ्या येतात. नाहीतर मग कसं जे लईच हे झालं ना पीठ तर त्याच्या अशा रट पोळ्या लागतात नुसत्या, नरम पोळ्या येत नाहीत. तर हे अशी कणिक मी मळून घेते पूर्ण. पाव माय, अशा प्रकारे मी ना पीठ मळून घेतलं. तर आता मी याच्या ना पोळ्या करणार आहे. आमच्या इकडे ना पोळ्या म्हणतात त्याले, पोळ्या. तर मी पोळ्या करणार आहे याच्या, मस्त गरमागरम पोळ्या. आणि या पोळ्या आणि वांग्याची भाजी बघा कशी मस्त आलू वांग्याच्या भाजीला मस्त हे आली बघा. पाय व माय कशी वांग्याची भाजी आहे. तर या सर्वांनी वांग्याची भाजी आणि पोळ्या खायला या सर्वांनी. बघा वांग्याच्या भाजीला कशी तर्री आलेली आहे. लई 3 चमचे आहेत त्यामध्ये बापा तिखट टाकेल म्या. 3 चमचे तिखट हाय. आमच्या घरी लई तिखट भाजी पाहिजे. एवढी भाजी तिखट कोणाकोणाला आवडते नक्की या मग जेवण करायला. ज्यांना ज्यांना आवडत असेल त्यांना त्यांना. चहा झाला आमचा सगळ्यांचा चहा करून, पण हा चहा ना तुमच्या दाजीचा ठेवलेला आहे. तर बघा चहा झालेला आहे सगळ्यांचा करून, फक्त तुमची दाजी राहिलेले आहे आणि शिवांश राहिलेला आहे. तर बघा शिवांचं दूध काढून ठेवलेलं आहे आणि हा चहा त्यांचा ठेवलेला आहे, गरम करून गाळून द्यायचा आहे. तर हे दूध ठेवलेलं आहे, शिवांचं दूध आहे. तर शिवांश उठायचा राहिला अजून, झोपेतून उठलाच नाही अजून. शिवांश हा झोपला होता, आता उठला. तर बघा झोपलेलाच आहे. आणि हे आमची बैसुगरण, इकडे पाय बैसुगरण. या बैसुगरणनं चहा दूध पिलं पण बिस्किटं खाल्ले नाही. पा हे बैसुगरण आहे आमचा. शिवांश उठला आता. हे बैसुगरण, हा शिवांश बघा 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 कसा पडत चालला शिवांश. बघा बघा पळाला पळाला, उठल्या उठल्या बाहेर पडते बघा. पाय व माय कसा बाहेर गेला, सुसू करायला गेला ना बाहेर, सुसू करायला. आता करते मी पोळी. भाजी होत आहे आपली आणि आता पोळ्या टाकते. बघा अशा प्रकारची पोळी लाटतो मी, अशी करायची.
अशी पोळी करते, पोळ्या करते चांगल्या मस्त वांग्याची भाजी आणि पोळ्या. तर्रीची वांग्याची भाजी करेल आहे बरं मी न, लई तिखट आहे त्या वांग्याच्या भाजी. तर्रीची वांग्याची भाजी केली मी न. हे तावा तापत आहे आपला, तवा ठेवलेला आहे. तर यावर आता पोळी टाकायची आहे. तर हे बघा, झाली पोळी करून, पोळी टाकते आता, पोळी होते मस्त. अशा लय मोठ्या पोळ्या करा लागते माय मले, पोळ्या लय करा लागते अशा पोळ्या. हे भाजी शिजून राहिली. आलू वांग्याच्या भाजीला जरा वेळ लागते शिजायला, कारण का लवकर शिजत नाही भाजी. तर आता पोळ्या करून घेते पहिले मस्त, आणि आलू वांग्याची भाजी शिजते तोवर, आणि पोळ्या करून घेते. अजून चहा राहायला द्यायचा. शिवांश उठला आता, आता तोंड धुते, आता चहा पिणार. आणि तुमचे दाजी आहे ना बाबा, ते बी आताच उठले झोपीतून, त्यांचा पण चहा राहिला अजून द्यायचा. हे पा, झाल्या माझ्या पूर्ण पोळ्या करून. आता बघा, सगळ्या पोळ्या केल्या मी ना, पूर्ण झाल्या. भाजी पण झाली. हे बघा, भाजी पण शिजली मस्त आपली. हे बघा, अशी मस्त वांग्याची भाजी झाली. तर या नक्कीच, कोणाकोणाला जेवायला यायचं असेल त्यांनी येऊ शकता जेवण करायला. स्वयंपाक झाला आता आणि तुमचे उठले बा दाजी, तर त्यांच्यासाठी आता चहा केलेलाच होता, आता गरम केला आणि गरम केला, आता चहा द्यायचा आहे. हे बघा, हे उठले, उठल्या उठल्या मोबाईल घेतला आणि उठले आणि मोबाईल घेऊन बसले.
तुमचंच काम चालू आहे.
आणि चहा शिजलाय मस्त. तर बघा, आता मस्त गरम झालाय चहा आणि चहा गाळून देते. केला आणि चहा मस्त चहा झाला. तर या सर्वांनी चहा प्यायला पण या. हे घ्या चहा. काय पाहिजे चहासोबत खायले?
पोळी देवा माय, पोळी.
पोळी खातो म्हणते व माय चहासोबत. पाय कसं बसलं. पोळी खातो म्हणते चहासोबत. हे घे माय पोळी. गरम गरम पोळ्या केल्या मी ना.
थंडी होऊ दे बापा.
गरम आहे पोळी, थंडी होऊ दे म्हणते बापा पोळी. हे पा, पोळी घेतली चहा संग. आमच्या घरी काही नाश्ता वगैरे काही नसते, तर हेच असते चहासोबत गरम गरम पोळी. तर या, कोणाला चहा प्यायचा असेल तर चहा प्यायला या. चला तर मित्रांनो, कोणाकोणाला आलू वांग्याची भाजी आवडली असेल तर नक्कीच जेवण करायला या आणि पूर्ण ब्लॉग बघायला विसरू नका कोणीही. आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर व्हिडिओला करायला विसरू नका कोणीही. धन्यवाद.